एका छोट्या गावात आर्या नावाची मुलगी राहत होती. दररोज ती शेताच्या पलीकडे जायची, कारण तिथे होतं एक विचित्र, चमकणारं झाड. आर्या झाडाकडे धावत येते, तिच्या डोळ्यात उत्सुकता चमकते. झाडाच्या फांद्या हलक्या प्रकाशात झळकतात, हिरव्या पानांवर सोन्याचा धूर तरंगतो. झाड अचानक बोलतं. झाड गंभीर, मृदू आवाजात, आर्या, मी तुझी वाट बघत होतो. आर्या चकित होऊन विचारते, आर्या, तू बोलतोस? झाड सांगतं, माझ्या मुळांखाली एक गुप्त बी आहे. ते जोपासशील तर जगात आनंद फुलेल. आर्या ते बी हातात घेते आणि सगळं जग उजळून निघतं. ध्वनी, पानांची सळसळ, हलकं जादुई संगीत, चमचमतम वातावरण. आर्या आश्चर्याने डोळे मोठे करत, अरे, हे झाड तर आज उजळतंय. याच्या पानांवर प्रकाशच चमकतोय. कथावाचक मृदू, रहस्यमय आवाजात. ती झाडाजवळ गेली, अलगद बसली. तेव्हाच झाडाचा खोड हलू लागला आणि जमिनीखालून एक गूढ मंद आवाज घुमला. झाड गंभीर पण शांत आवाजात, धन्यवाद लहानगी. तू रोज इथे येतेस म्हणून मी पुन्हा जिवंत झालोय. कथावाचक भावनिक आवाजात. त्या क्षणी आर्याला जाणवलं, काही जीवांना फक्त थोडं प्रेम आणि साथ हवी असते. ध्वनी, मंद वारा, झाडाच्या पानांची सळसळ, पार्श्वभूमीत सौम्य जादुई सूर. आर्या थक्क होऊन, आवाजात आश्चर्य आणि आदर. जादुई झाड, तू खरंच बोलतोयस का? झाड गंभीर पण दयाळू आवाजात, हो, पण माझ्या जादूला प्रेम आणि काळजी लागते, लोभ नाही. कथावाचक मधुर आवाजात. त्या दिवसानंतर आर्या रोज झाडाला पाणी घालायची, गाणी म्हणायची. आणि आश्चर्य म्हणजे गावात पिकं भरभरून यायला लागली. कथावाचक हस्त. जादू फक्त झाडात नव्हती, ती आर्याच्या प्रेमात होती. आनंदी, उबदार संगीत, फ्ल्यूट आणि जेंटल चाइम्स. सूर्यकिरण झाडाच्या पानांतून झिरपत आहेत. कथावाचक हस्त मृदू आवाजात. सगळ्यांनी शिकलं, निसर्गाचं खरं जादू प्रेमात लपलेलं असतं. संगीत हळूहळू फेडआउट होतं, शांत फ्ल्यूट नोट्स, हलकी झुळूक ऐकू येते. End screen text. निसर्गावर प्रेम करा, तोही तुमच्यावर करेल.